अल्पवयीन मुलीला खाऊचं आमिष दाखवत एका वृद्धानं तिची छेड काढली. त्या मुलीनं नातेवाईकांना माहिती दिल्यावर लोकांनी CCTV फुटेजच्या आधारे त्या वृद्धाला शोधून काढलं. संतप्त महिलांनी त्या नराधमाला चांगलंच चोप दिला. दरम्यान शहापूर पोलिसांनी संशयिताला ताब्यात घेतलं. इचलकरंजीजवळच्या खोतवाडी इथं आज सकाळी हा प्रकार घडला.
इचलकरंजी सांगली रस्त्यावरील खोतवाडी इथं अष्टविनायक नगर आहे. या परिसरातून जाणाऱ्या एका शाळकरी मुलीचा एका वृद्धानं पाठलाग केला आणि तिला खाऊ आणि पैसे देण्याचं आमिष दाखवलं. आज सकाळी त्या वृद्धानं तिला सायकलवर बसवण्याचा प्रयत्न केला. याबाबत मुलीनं नातेवाईकांना सांगितलं. त्यानंतर महिलांनी या भागातील CCTV footage तपासलं. त्यावेळी एका वृद्धानं मुलीची छेड काढल्याचं दिसून आलं. त्या CCTV फुटेजच्या आधारे वृद्धाचा शोध घेऊन महिलांनी त्याला चांगला चोप दिला. अखेर शहापूर पोलिसांनी घटनास्थळी येऊन त्या वृद्धाला ताब्यात घेतलंय. काही दिवसांपूर्वी शहापूर परिसरातही अशीच घटना घडली होती. त्यामुळे मुलींच्या पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.